राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गट, मी जिल्हा अध्यक्ष राजेश्वर चव्हाण शिवजयंतीनिमित्त सर्व जिल्ह्यातल्या तरुण सहकाऱ्यांना आणि जनतेला हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
सर्वांना शिवजयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. आज महाराष्ट्राचे आराध्य दैवत, कुळवाडी भूषण, युगपुरुष श्री छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आहे. खरं तर शिवाजी महाराज हे फक्त महाराष्ट्राचंच नाही तर समस्त हिंदुस्थानचं आराध्य दैवत आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी जो काही इतिहास घडवला, स्वाभिमानाचा इतिहास, धर्मनिरपेक्षतेचा इतिहास, तो आज पण सर्व देशाला प्रेरणा देत आहे. अगदी औरंगजेबासारख्या मोठ्या शक्तीशी दोन हात करून स्वराज्य निर्माण करणं ही काही सामान्य गोष्ट नव्हती. ती युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांनी करून दाखवली. पण त्याचबरोबर हे राज्य समतेचं राज्य, सर्व धर्माचं राज्य, न्यायाचं राज्य असं हे स्वराज्य बनवण्याचा छत्रपती शिवाजी महाराजांनी आटोकाट प्रयत्न केला. त्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरित्र्यातून स्फूर्ती घेऊन आजचा आपला महाराष्ट्र व देश घडावा हेच आपल्या सर्वांना वाटतं. छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती म्हणजे सगळीकडे उत्साहाचं वातावरण असतं. आज आपल्या शहरात देखील छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये सर्व धर्माच्या लोकांनी एकत्र येऊन शिवजयंती साजरी केली. तशीच वेगवेगळ्या भागातही शहरात शिवजयंती साजरी केली जाते. सगळ्या महाराष्ट्रामध्ये आज होणाऱ्या या शिवजयंतीसाठी मी मनापासून सगळ्यांना शुभेच्छा देतो. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
आज एकोणीस फेब्रुवारी समस्त देशाचं दैवत असणारे शिवराय यांची आज तीनशे पंच्याण्णववी जयंती आहे. महाराष्ट्राचे थोर समाजसेवक, समाजसुधारक महात्मा ज्योतिराव फुलेंनी अठराशे एकोणसत्तर साली ही जयंती सुरू केली होती. राष्ट्रप्रेम, राष्ट्रभावना यामागे जागृत व्हाव्या यासाठी त्यांनी ही जयंती सुरू केली होती. आज समस्त देशामध्ये, पूर्ण देशामध्ये ही जयंती साजरी केली जाते आणि सर्वांना, सर्वच जण महाराजांना नमन करतात. आपणा सर्वांना या जयंतीनिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
आज छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त वरद पार्क येथे रक्तदान शिबिर व आरोग्य तपासणी शिबिर जिल्हाध्यक्ष अशोक भैया काळे व त्यांच्या मित्रमंडळीच्या वतीने ठेवण्यात आले होते. त्याला चांगल्या प्रतीचा प्रतिसाद मिळाला. मी व माझा पक्ष लोकजनशक्ती पार्टी यांच्या वतीने सर्व जनतेस छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त सर्वांना शुभेच्छा देतो.
अंबाजोगाई शहरातील तमाम जनतेला बाबा भिसे मित्रमंडळ
अंबाजोगाई शहरातील तमाम जनतेला बाबा बाबा बिरसे मित्रमंडळ यांच्यातर्फे शिवजयंतीच्या हार्दिक शुभेच्छा.
वती वती ओ.